अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, असेच आध्यात्मिक आणि प्रेमळ संदेश प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या भक्तिमय चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे स्वामी समर्थ, तू सदा सर्व काळ माझ्या हृदयास निवास करतो आहे. तू मला हृदयातून सतत मार्गदर्शन देतो आहेस. पण हे स्वामी राया, हे समर्था, माझे हे चंचल मन मला तुझ्यापासून दूर नेते आहे. माझे चित्त स्थिर ठेवत नाही. हे गुरुराया, स्वामी समर्था, माझ्यावर कृपा करा. मला तुझ्या अनन्य भक्तीची शक्ती दे आणि या भक्तीच्या शक्तीने मी माझ्या चंचल मनावर ताबा मिळेल आणि त्याला शांत बसवेल. त्याला सुद्धा तुझ्या नामाची गोडी लागेल आणि तू जे जे कर्मसंकेत देतो आहेस, मला तू जे सांगत आहेस, जे जे हुकूम सोडत आहेस त्याचे पालन मी नक्कीच करेल आणि तुला अपेक्षित जीवनाची अभिव्यक्ती करेल आणि तुलाच माझा गुरु बनवेल. हे स्वामी समर्था, हे गुरुराया, तू माझी आई आहेस आणि माऊली आहेस, तूच माझा पिता आहेस. नक्कीच मार्गदर्शन मला कर, मला प्रेरणा दे आणि तुझा सहवास मला नक्कीच लागू दे. त्याने माझे जीवन सार्थक होईल. स्वामी भक्तांनो, तुमचा जर आपल्या स्वामी आईवर विश्वास असेल तर कमेंट सेक्शनमध्ये जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आपल्या ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, आपण ज्याच्यावर प्रेम करतो त्याच्यापेक्षा जी व्यक्ती आपल्यावर प्रेम करते तिच्या सहवासात आपण जास्त चांगलं सुखी राहतो. काय हवंय यापेक्षा काय योग्य आहे हे समजायला पाहिजे आणि ते समजायला फक्त ती जवळची व्यक्ती आपल्यापाशी येते आणि मग ती आपल्या विचारांमुळे आपल्या जवळ राहते आणि आपल्या चांगल्या स्वभावामुळे सुद्धा ते आपल्याशी जवळीक करून घेते. म्हणून स्वामी भक्तांनो, व्यक्ती ही एक जमवायला शिका आणि त्यांचा स्वभाव ओळखायला शिका आणि आपला स्वभाव त्यांना समजून सांगा की कसा आहे. म्हणून विचारांची सुंदर वाट मनात वाहू द्या, आनंदाची धारा सकारात्मक विचारांनी सजवा. आयुष्याची सुंदर झाडं संकटाच्या वादळातही उमलले पाहिजे. अस आशेचे किरणे, सकारात्मक विचार असे संसाराच्या निसर्गाने तरंगतील अशा आनंद आणि प्रेम या सकारात्मक भावनांची तुम्ही सांगड घातली पाहिजे. निरंतर सकारात्मक विचार करून ती मनात भरून आनंदाने जर असं जीवन आपण जगलं तर जीवनाची शर्यत आपण कधीच हारणार नाही. ती आपण आनंदाने जिंकायची असते. सर्व सुखदुःखांना सामोरे जाऊन आयुष्यातील प्रत्येक संकटे, प्रत्येक वादळे दूर होईल. फक्त आपला विश्वास आपल्या माऊलीवरती असायला हवा. आपला हा विश्वास जर तुमच्या तुमच्या माऊलीवरती असेल तर होय स्वामी आई, मी तुझेच बाळ आहे असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका.
स्वामी माऊली म्हणतात, बाळा, खुश राहण्यासाठी आयुष्यात कोणाकडूनही तुम्ही कोणतेही औषध घेऊ नका. लक्षात ठेवा, आयुष्यात कुठलीच गोष्ट कायमची आपली नसते. आयुष्य खूप कमी हो आहे, ते आनंदाने जगा. प्रेम मधुर आहे, त्याची चव तुम्ही चाखा. रोज घातक ज्या गोष्टी आहेत त्यांना तुम्ही गाळून टाका. संकटही क्षणभंगूर आहे, त्यांचा तुम्ही नक्कीच सामना करा. आठवणी या चिरंतर आहेत, त्यांना हृदयात साठवून ठेवा. नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरावून घेते तेव्हा त्यापेक्षा काही मौल्यवान देण्याकरिता तुमचा हात रिकामा करत असते. म्हणून तुम्ही देवाकडे, भगवंताकडे नेहमी धन्यवाद मागा, त्यांचे आभार माना की हे भगवंता, एवढी छान वस्तू तू मला दिलीस, ते म्हणजे आपले स्वतःचे शरीर. तुमचे शरीर देवाने बनवले आहे, मग ती किती छान बनवले आहे, त्यात कुठेच काही कमतरता नाही आहे. आणि अपयश यांचे मिश्रण आहे, म्हणून तुमच्या जीवनाच्या वाटेवर नक्कीच यश आणि अपयश दोन्ही येतील. पण तुम्ही खचून न जाता त्यांचा सामना करायला पाहिजे. आणि सामना करत असताना तुम्ही अजिबातच मागे वळून पाहू नका. तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. एवढं मात्र खरं आहे की चंद्रासारखी तुम्ही जगायला पाहिजे. स्वतः इतरांना सुद्धा गंध द्या, फुलांसारखी तुम्ही जगा. चहा बनवण्यासारखे आयुष्य आहे, जीवन आहे. अहंकाराला उकळू द्या, चिंतांना वाफ होऊन उडून जाऊ द्या, दुखणं विरघळून जाऊ द्या आणि चुकांना गाळून जाऊ द्या. आणि त्यानंतर जे गाळून सुखाच्या आनंदाचे घोट आपण हसत हसत घेतो, मग तुमचे जीवन नक्कीच सार्थक झाले असेल असे तुम्हाला समजेल. स्वामी भक्तांनो, आयुष्यातले काही क्षण एकांतात तुम्ही घालवत चला. सर्व प्रश्नांची उत्तरे तिथेच मिळतील. म्हणून तुम्ही जेव्हा एकांत बसलेला असाल तेव्हा तुम्ही भविष्याबद्दल विचार करता, तेव्हा त्यांची उत्तरे तुमच्या मनात असतात, फक्त तुम्हाला आज सापडत नाहीये, कारण तिथेच आपला संवाद फक्त आणि फक्त स्वतःची होत असतो. आणि मग स्वतःशी संवाद झाला की आपण स्वतःशी बोलू लागतो. आयुष्य हे दुचाकी चालवल्यासारखं आहे, तोल सांभाळण्यासाठी पुढे जावं ला-, जात जावं लागतं आणि मग शेवटी आपल्याला गाडी अशी जमेल, ते, ते म्हणजे आयुष्य. स्वामी भक्तांनो, तुमच्या जीवनात पण तुम्ही समतोल राखला पाहिजे आणि तुमच्या चुकांवर नियंत्रण हे ठेवता आलं पाहिजे. स्वामी म्हणतात, बाळा, कष्ट करा, कष्टाला पर्याय नाही. ज्या हाताने तुम्ही कष्ट करता, स्वतःचे भविष्य तुम्ही घडवता, मग तुम्हाला सर्व काही गोष्टी ह्या प्राप्त होत जातात. आयुष्यात जिंकलं तर असे जिंका की जिंकण्याची तुम्हाला सवयच लागली पाहिजे, आणि हराल तर असे हरा की जिंकून कंटाळल्याने गंमत म्हणून हरलो आहे.
म्हणून लोक तुम्हाला कधीच लाईटली घेणार नाहीत आणि ते तुमच्याबरोबर लक्ष केंद्रित करतील. स्वामी भक्तांनो, प्रत्येक दिवस जीवनाशी जीवनातल्या शेवटचा दिवस म्हणून जगा, आनंदाने भरभरून जगा आणि प्रत्येक दिवशी जीवनाची नवीन सुरुवात करा. व्यवस्थित सुरुवात करत असताना तुम्हाला कोणत्याही गोष्टीतून काय मिळेल हे सांगता येत नाही, म्हणून तुम्ही नक्कीच तसं ट्राय करायला पाहिजे आणि ते ट्राय केल्याने तुमच्या जीवनातील कष्ट, भय हे संपून नक्कीच जातील. जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन सकारात्मक झाला की जीवन आनंदी व्हायला वेळ लागत नाही. जीवनात चांगल्या माणसांना तुम्ही शोधू नका, स्वतः तुम्ही चांगले व्हा, तुमचे विचार चांगले ठेवा, तुम्ही पॉझिटिव्ह सकारात्मक राहा. कृतीसाठी तुम्हाला ते शोधत येतील आणि मग त्याचप्रमाणे तुमच्या जीवनात भरपूर काही बदल घडून येतील आणि बदल घडून आले तर मग तुम्ही आनंदाने आणि सुखाने जगू शकता. एवढं मात्र खरं आहे. स्वामी भक्तांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश एका व्यक्तीला तरी तुम्ही शेअर करा, कारण त्यांना त्यांचं आयुष्यसुद्धा सकारात्मक गोष्टींनी वळेल. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, निंदा आणि टीका याला तू घाबरू नकोस. निंदा आणि टीका आयुष्याच्या वा वाट्याला आलीच पाहिजे. जर रोज रोजच तुझी स्तुती झाली तर प्रगतीचा मार्ग बंद होऊन तू गर्विष्ठच्या दिशेला जातोस. त्यामुळे तुझी निंदा व टीका करतात याकडे तू दुर्लक्ष कर, तेच तुला प्रगतीच्या वाट्यावर घेऊन जातील. त्यामुळे तू त्यांना नावे ठेवू नकोस. तू जीवनामध्ये खूप दुःख यातना सहन केले आहेस. आता प्रत्येक दुःख तुला तुझ्या आयुष्यातून कमी करणार आहे आणि ते मी स्वतः करणार आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलींवरती असेल तर तुम्ही स्वामींची भक्ती करा, स्वामींचे नामस्मरण करा. तुम्हाला तुमच्या आयुष्यात स्वामी माऊली कशाचीही कमी पडू देणार नाही. स्वामी आई माझ्या पाठीशी आहे, फक्त हा विश्वास आपल्या स्वामींवरती दाखवा. श्री स्वामी समर्थ.